राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्ग निर्माण करण्यासाठी शासनाला फार अडचणींना सामना करावा लागत आहे. ज्या प्रकारे समृद्धी महामार्ग तयार करताना शेतकऱ्यांनी आणि काही संघटनांनी समृद्धी महामार्गाला विरोध दर्शवला होता, त्याच प्रकारे शक्तीपीठ महामार्गाला देखील राज्यातील काही शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा यासाठी शेतकऱ्यांकडून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन देखील करण्यात आले. त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग रद्द होऊ नये आणि राज्याच्या विकासाला चालना मिळावी यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नांदेड आणि इतर 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आंदोलन केले. या आंदोलनातून त्यांनी शक्तीपीठ महामार्गाला पूर्णतः पाठिंबा दर्शवला आहे. हा महामार्ग झाला तर राज्याच्या विकासाला गती येईल. राज्यातील अनेक बेरोजगार युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीन महत्त्वाच्या शक्तिपीठांना जोडणाऱ्या या महामार्गामुळे लोकांना देवदर्शनासाठी फार लांबचा प्रवास करावा लागणार नाही. राज्याच्या विकासाला चालना मिळेल असं सांगत 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आता शक्तीपीठ महामार्गाला समर्थन दर्शवले आहे. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध नसून ते विरोध करणारी राजकारणी लोक आहेत आणि ज्यांच्या शेतातून रस्ता जात नाही अशा शेतकऱ्यांनी रस्ता रद्द व्हावा यासाठी विरोध दर्शवला आहे. एकूण 12 जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा असल्याची माहिती या शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांकडून दिली जात आहे. शासनाने जमिनीचा योग्य मोबदला द्यावा आणि लवकरात लवकर जमिनीचे भूसंपादन करावे अशी इच्छा या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. अशा प्रकारे शक्तीपीठ महामार्गाबद्दल प्रत्येक महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.